आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
गोळीबार करून प्राणघातक हल्ला करणारे सराईत गुन्हेगार जेरबंद, देशी पिस्टल हस्तगत, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. मालेगाव शहरातील पवारवाडी पोलीस ठाणे येथे गुन्हे रजिस्टर नंबर 185/2025, भारतीय न्याय संहिता कलम 109, 189(2), 191(2), 191(3), 190सह भारतीय हत्यार कायदा कलम 3/25, 5/27 प्रमाणे गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्यातील फिर्यादी जाकीर अब्दुल रशीद, राहणार गुलशेरनगर, मालेगाव यांचा भाचा नामे अनीस शेख रशीद उर्फ अनीस मटकी यास आरोपी नामे रब्बानी याने 2 दिवसापूर्वी झालेल्या भांडणाचा राग मनात धरून त्याच्याकडील गावठी कट्ट्यातून गोळी झाडून जीवेठार मारण्याचा प्रयत्न केला. तसेच त्याच्यासोबत असलेले चार अनोळखी साथीदार यांनी अनीस शेख यास त्यांच्याकडील कोयता तसेच लोखंडी पाईपने डावे पायावर, डोक्यात व उजव्या हातावर वार करून गंभीर दुखापत केली म्हणून गुन्हा दाखल आहे. सदर गुन्हा केल्यानंतर यातील आरोपी रब्बानी व त्याचे साथीदार हे फरार झाले आहेत. सदर घटनेचे गांभीर्य लक्षात घेता नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अपर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंह संधू यांनी यातील आरोपींना तात्काळ अटक करण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखा व पवारवाडी पोलिसांचे पथक रवाना केले. सदर घटना घडल्यानंतर यातील आरोपी रब्बानी याने त्याचे इतर साथीदारांसह पलायन केले. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांना खबऱ्यांमार्फत मिळालेल्या बातमीनुसार यातील फरार आरोपी हे म्हाडदे शिवारात असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली होती. त्यावरून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने वरील गुन्ह्याचे समांतर तपासात 11,000 कॉलनी म्हाडदे शिवारात सापळा रचून यातील खालील सराईत गुन्हेगारांना ताब्यात घेतले आहे. शेख रब्बानी शेख कादिर उर्फ रकमाणी, वय 34, राहणार गुलशने इब्राहिम, मालेगाव, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक. नईम अख्तर अब्दुल करीम उर्फ नईम टिक्का, वय 38, राहणार गल्ली नंबर 1, घर नंबर 2024, आयशानगर, मालेगाव. शेख वामिश शेख युनुस, वय 22, अक्सा कॉलनी, मालेगाव, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक. शेख शब्बीर शेख फारूक उर्फ बीरे, वय 24, राहणार दातारनगर, 60 फुटी रोड, मालेगाव, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक. वरील ताब्यात घेतलेल्या आरोपितांना विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्यांनी दिनांक 29/7/2025 रोजी मालेगाव पवारवाडी हद्दीतील जब्या हॉटेल परिसरात यातील फिर्यादी याचा भाचा नामे अनीस शेख रशीद उर्फ अनीस मटकी यास मागील भांडणाची कुरापत काढून त्यातील आरोपी रब्बानी याने त्याच्यावर गावठी कट्ट्यातून गोळ्या झाडून जीवेठार मारण्याचा प्रयत्न केला. तसेच स्थानी याचे साथीदार यांनी लोखंडी पाईप व कोयत्याने अंगावर, हातापायावर, डोक्यावर वार करून गंभीर जखमी केल्याबाबत कबुली दिली आहे. यातील आरोपी शेख वामिस शेख युनुस याचे अंगझडतीमधून एक देशी बनावटीचे पिस्टल, गावठी कट्टा हस्तगत करण्यात आलेले आहे. तसेच आरोपी शेख रब्बानी शेख कावीर हा मुख्य आरोपी असून त्याने त्याचे साथीदारांसह वरील गुन्हा केल्याचे उघडकीस आले. सदर आरोपी हे सर्व सराईत गुन्हेगार असून यांच्यावर यापूर्वी मालेगाव शहरातील विविध पोलीस ठाण्यांमध्ये गंभीर स्वरूपाचे एकूण 7 गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपींना गुन्ह्याचे पुढील तपासकामी पवारवाडी पोलीस ठाणेकडील वरील गुन्ह्यात हजर करण्यात आले आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव श्री तेगबीर सिंह संधू यांच्या मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र मगर, पोलीस उपनिरीक्षक दत्ता कांभिरे, पोलीस अंमलदार नवनाथ सानप, श्याम पवार, सचिन वराडे, विशाल गोसावी, सुभाष चोपडा, गिरीश निकुंभ, शरद मोगल, संदीप राठोड, दत्ता माडी, नरेंद्र कोळी, योगेश कोळी, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम यांचे पथकाने यातील आरोपितांना ताब्यात घेऊन घातक अग्निशस्त्र हस्तगत केले. बागलाण वृत्तांतसाठी विशाल शिवदे सह सागर गांगुर्डे.